नमस्कार, मी अमिता सांगणार आहे तुम्हाला मोबाईलच्या वेडाची कथा. आजकाल प्रत्येकजण या मोबाईलमध्ये हरवून गेलाय. आपलं घड्याळ या मोबाईलने घेतलं, रेडिओ आपल्यापासून हिरावला गेला, इतकंच काय कॅल्क्युलेटर गेला आणि आपल्या मनोरंजनासाठी सिनेमाही आपण या मोबाईलवरच पाहू लागलो. त्यामुळेच आपण माणसांपासून दुरावतोय आणि यांत्रिकपणे सगळी कामं करू लागलोय. आणि याच मोबाईलच्या वेडाची कथा मी तुम्हाला सांगणार आहे माणूस नावाचं बेट या माझ्या कवितेतून. आजकाल प्रत्येक माणूस झालाय एक स्वतंत्र बेट. आजकाल प्रत्येक माणूस झालाय एक स्वतंत्र बेट, कोणाशीच होत नाही त्याचा संवाद थेट. आभासी दुनियेमध्ये दिवस रात्र रमतो. आभासी दुनियेमध्ये दिवस रात्र रमतो, मोकळा वेळ मिळताच उदासपणे बसतो. भावनाहीन नजरेत शून्य काळोख भरतो, प्रेमळ गोड नात्यांना नकळत तो मुकतो. दिवसभर कशापाठी, दिवसभर कशापाठी धावण्यात तो मग्न, मिळालं नाही तर होतो तो भग्न. काय उपयोग यशाचा, काय उपयोग यशाचा जे आनंद देत नाही किंवा या उदास चेहऱ्यावर हसू फुलवत नाही. मनाविरुद्ध घडता काही कधी होतो त्याचा शक्तिपात. मनाविरुद्ध घडता काही कधी होतो त्याचा शक्तिपात, कधी अपयशाने खचून करतो तो आत्मघात. बिनचेहऱ्याच्या या देहांना माणूस का म्हणायचे? भावनाशून्य त्यांच्या जगण्याला जीवन का म्हणायचे? लहान थोर सारेच झालेत, लहान थोर सारेच झालेत आपल्याच विश्वात दंग. कधी दिसतील का हो त्यांना या आयुष्यातले रंग? नात्यांमधल्या गोडव्यात रमतील का ते कधी? नात्यांमधल्या गोडव्यात रमतील का ते कधी? अलिप्त अशा बेटावरून माणसात येतील का ते कधी? माणसात येतील का ते कधी?